मित्रांनो नमस्कार, कसे आहात? ठीक आहात ना? मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आपल्यासाठी एक प्रश्न आहे. मॅक्झिमम किंवा जास्तीत जास्त लोकांना आपण जर हा प्रश्न विचारला की खरंच आपल्याला आपल्या ध्येयाविषयी माहिती आहे, आपण आपले ध्येय ठरवलेले आहे, आपण कोणत्या क्षेत्रात आपले करिअर करू इच्छिता, आपण सद्यस्थितीमध्ये कुठले करिअर आपल्या जीवनविषयक विकासासाठी ठरवलेले आहेत. मित्रांनो, असे जर प्रश्न आपण इतरांसमोर ठेवले तर नक्कीच लवकरात लवकर त्याचे उत्तर मिळणे शक्य होतच नाही. मित्रांनो, हा प्रयोगच आपण करून बघा. साधारणतः 22व्या वर्षाच्या आधीच्या लोकांना आपण जर हा प्रश्न विचारला तर नक्कीच याचे उत्तर काय मिळते ते प्रत्यक्षात बघा. मित्रांनो, यातून हीच बाब समोर येईल की 99% लोकांना माहीत नाही की आपल्याला काय करायचं आहे. आपल्या आजूबाजूला जास्तीत जास्त प्रमाण हे खाली राहण्याचे आहे. म्हणजेच आपण असं म्हणतो, नोकरी, व्यवसाय, रोजगार यापासून दूर आहे आणि सतत अशाच भोवऱ्यात आहे की ते निराशेच्या गर्त्यात अशी पिढी अडकलेली आहे. हे कशामुळे घडत आहे किंवा नोकरी, व्यवसाय, रोजगार यापर्यंत ही मंडळी का पोहोचलेली नाही आहे? तर आपण आपले ध्येयच मुळात ठरवलेले नाही आणि ध्येयच ठरवलेले नसल्यामुळे मग दिशा आपण कोणती ठरवणार किंवा कोणत्या पाऊल वाटेने जाणार किंवा स्टेप बाय स्टेप कसे प्रयत्न करणार, तर हे मुळातच होत नाही. कारण मूळ प्रश्न आणि त्याचे उत्तरच आपण सुरुवातीला ठरवलेले नाही. काय करायचे हेच आपल्याला माहीत नसल्यामुळे आपण रोजगारापासून, आपण व्यवसायापासून, आपण नोकरीपासून दूर आहोत आणि खाली राहण्याची पाळी आपल्याला येते. मित्रांनो, यातूनच आपल्याला निराशा पण येते. आपण कोणत्याही लायक नाही असे आपल्याला वाटते. म्हणून मित्रांनो, ही सत्यता आहे आणि ही सत्यता आपण जाणून घेतली पाहिजे, कारण आपल्यावरही अशी निराशेची किंवा खाली राहण्याची पाळी येऊ नये. मित्रांनो, ही माहिती आपण नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.